हा, प्रमाणानं अभंग जुळूया. <laughs> लक्ष द्या. महाराज म्हणले याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. जे जाणकार आहेत त्यांना माझी भूमिका कळेल आणि ज्याला कळलं नाही त्यांना पुन्हा एकदा मागच्या मंडपाचा आनंद घ्या. लय लोड घ्यायचं काम नाही. जे जया पाहिजे ते मिळे रे. हा, लक्ष द्या. शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा आप्पा भेटी रखुमाईच्या वरा. याजसाठी केला होता अट्टहास. मरण माझे मरून गेले मज केले अमर, याजसाठी केला होता अट्टहास. आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य. आज रामभाऊ तात्यांचा हा सोहळा झाला. कळलं माझं बोलणं? माझ्या जाण्याचा सोहळा झाला. इथं ज्ञानदान आणि अन्नदान तो सोहळा. कळलं माझं बोलणं? ज्ञानदान आणि अन्नदान. अहो समाधी संजीवन काय आहे? सोहळा. तुकाराम बीजेचा काय आहे? सोहळा. नाथषष्ठीचा काय आहे? सोहळा. भगवान बाबा पुण्यतिथीचा काय आहे? सोहळा. नामदेवरायाच्या पुण्यतिथीचा काय आहे? सोहळा. सावता महाराज पुण्यतिथीचा काय आहे? सोहळा. आणि रामभाऊ तात्याच्या पुण्यतिथीचा काय झाला? सोहळा. महाराज म्हणले याच्यासाठी आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य. लक्ष द्या माझ्याकडे. जगा काळ खाय बोला, आम्ही माथा दिला पाय, याच्यासाठी केला होता अट्टहास. अ तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम.
नाम घेता कापे येऊ. धन्य तुकोबा, जेणे केला हा पुरुषार्थ, याजसाठी केला होता अट्टहास. दोन शब्दाकडे लक्ष द्या, अट्टहास आणि शेवट गोड होणं. 2 मिनिटं फक्त, हा इकडे लक्ष द्या, थोडा मॉनिटर वाढवा. अट्टहास कशासाठी केला? प्रश्न तिथे उत्तर या अभंगात आहे. याजसाठी केला होता अट्टहास हा आहे प्रश्न, याचं उत्तर आहे का? शेवटचा दिवस गोड व्हावा याजसाठी केला होता अट्टहास. दुसरं उत्तर, आता निश्चिंतीने पावलो विसावा याजसाठी केला होता अट्टहास. खुंटलिया धावा तृष्णेची या याजसाठी केला होता अट्टहास. कवतुक वाटी झाली या वेचाचे याजसाठी केला होता अट्टहास. नाममंगळाचे तिने गुणे याजसाठी केला होता अट्टहास. तुका म्हणे मुक्ती परणिली नोवरी <clears throat> याजसाठी केला होता अट्टहास. आता दिवस चारी खेळी मेळी याजसाठी केला होता अट्टहास. आता शेवटचा दिवस गोड व्हावा हा आहे प्रश्न, याचे उत्तर आहे का? आता निश्चिंतीने पावलो विसावा शेवटचा दिवस गोड व्हावा. खुंटलिया धावा तृष्णेची या शेवटचा दिवस गोड व्हावा. नाममंगळाचे तेने गुणे शेवटचा दिवस गोड व्हावा. आणि तुका म्हणे मुक्ती परनिली नोवरी शेवटचा दिवस गोड व्हावा. आता दिवस चारी खेळी मेळी शेवटचा दिवस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा खुंटलिया धावा तृष्णेची या. विठोबा यासाठी केला होता अट्टहास शेवटचा दिवस. हा वडा पुढवा, हा वडा. याच्यासाठी केला होता अट्टहास शेवटचा दिवस गोड व्हावा. आता निश्चिंतीने थोडा मॉनिटर वाढवा. शेवटचा हा दिवस गोड व्हावा. धावत्या वेगात अभंगाचा अर्थ वाढवा थोडासा, एक 5-7 मिनिटं. धावत्या वेगात अभंगाचा अर्थ तुमच्या समोर मांडला. हा कार्यक्रम या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे तो कैलासवासी रामराव पाटील खडके अरे महाराज, ओ महाराज, आचार्य काय नाव आहे ते? अय जालिंदर, बरोबर जाऊ द्या. हा, लक्ष द्या माझ्याकडे. याच्यासाठी कैलासवासी रामभाऊ देवराव पाटील खडके यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे लाडके माजी जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती कृषी उत्पन्न बाजार पंचायत समिती अंबड सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती बरोबर म्हणलो मी है ना, कृषी उत्पन्न बाजार समिती अंबड सभापती आणि त्यांचे दोघेही बंधू आणि हा सगळा परिवार यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि त्यांच्या प्रेमामुळं महाराष्ट्रातील दिग्गज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. नाना, या एकेकाला आणणं एवढंही सोपं नाही. थोडं मॉनिटर द्या दादा. यांना आणणं एवढंही सोपं नाही, पण तुमच्या प्रेमाची पावती आहे. बरं, प्रत्येक महाराज आता देशगावांना काला होता, तुम्ही तर ते सोडून आले असाल आता की बाबा ते पाहून घ्या, आता मला नानाकडे जाणं गरजेचं आहे. आणि आमचं त्या दिवशीच ठरलं होतं की तुम्ही या म्हणून. मी पण सांगितलं होतं तिथं, म्हणलं लवकर कीर्तन घ्या आणि त्याच्यानंतर इकडं कार्यक्रमाला हजर व्हा. बरीचशी मंडळी आपले हातातली कामं सोडून आज नानांच्या या कार्यक्रमामध्ये सामील झालेली आहे. हीच खरी तुमच्या प्रेमाची पावती आहे. नाही तर ही लोकांच्या वेळेत कीर्तन ठेवावं लागतं तेव्हा लोक येतात, पण आपण आपल्या वेळेत कीर्तन ठेवलं तरी एवढा समाज हजर आहे आपण. ही केवळ तुमच्या स्वभावाची पावती आहे. मी तुम्हाला एक दोनदा भेटलो, पण कधीच तुम्ही मला तुमचं मोठेपण सांगितलं नाही आणि आजही सांगितलं नाही, शब्दाने बी नाही, आजही नाही. हा, मला त्यांनी फोन पण केला नाही, महाराज तुम्ही किती वाजता येणार आहे, किंवा महाराज मग आता नंतर आल्या आल्या बोलणं होणार नाही, त्याच्यामुळं मी फोनवरच तुम्हाला सांगतो काय काय बोलायचं. आम्हाला रोजचे अनुभव येत ना ते, बरोबर आहे ना, आम्हाला रोजचे अनुभव आहेत तसे, पण नानांनी एका शब्दानेही मी काय करतो हे सुद्धा सांगितलेलं नाही, काय करतो हे सुद्धा सांगितलेलं नाही. लक्षात ठेवा, याला म्हणतात मोठ्या विचाराची माणसं. हे बघा, ज्या झाडाला फळं जास्त असतात ना ते वाकलेलंच असतं, आणि ज्या झाडाला फळं नाही ना ते ताईट असतं. महाराज, काहीला मला कळत नाही हे सुद्धा कळत नाही, आणि हे काहीला कळलं नसेल तर त्याला बी धन्यवाद देईन मी आता, बरोबर? लक्षात ठेवा, ही अवघड गोष्ट असते, लक्षात ठेवा. म्हणून ते नानांकडं आहे, म्हणून नानांना उदंड आयुष्य मिळावं. माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, पुन्हा आजी व्हावेत, बरोबर आहे ना, पुन्हा आजी व्हावेत अशी आपण प्रार्थना करूयात भगवंताच्या चरणी. आणि त्यांना लोकांनी डोक्यावर घेतलेलं आहे, बरोबर आहे. काय शेळके महाराज ना यांचं नाव, हा बरं का, शेळके बुवा, नानाचं सांगायलो मी. हा, नाना म्हणजे गोड माणूस आहे बुवा असं तुम्हाला <laughs> लक्षात ठेवा. म्हणून या ठिकाणी नानांना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी भगवंतांनी द्यावी, कारण त्यांनी त्यांचं आयुष्य सेवेत झोकून घेतलेलं आहे. हे बघा, पुन्हा एकदा सांगेन मी, कोणी ना कोणी तर येणारच आहे ना.
पण जर काम करणारा माणूस असेल तर अजून चांगलं आहे. कोणी न कोणी तर येणारच आहे का नाही? ते काय मोकळं थोडंच राहणार आहे बुवा. एक कोणी ना कोणी येणार जर असेल तर काम करणाऱ्या माणसाला संधी द्यावी. मी तर असं सांगेल, निवडणुकीमध्ये जात पाहू नये हा पहिला मुद्दा. निवडणुकीमध्ये जात पाहू नये हा पहिला मुद्दा. निवडणुकीत घराणा पाहू नये हा दुसरा मुद्दा. निवडणुकीत आपला मेहुणा आहे का पाहुणा आहे पाहू नये तिसरा मुद्दा. निवडणुकीत काम